आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा राज्यातल्या प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा आहे आणि त्या अनुषंगाने आपण महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचं एक पत्र आणि त्यासोबतच शिक्षण संचालनालयाचं दुसरं पत्र असे दोन महत्त्वाचे पत्र आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची माहिती ही आपल्याला नोंदवायची आहे, त्या अनुषंगाने हे दोन्ही पत्र अत्यंत महत्त्वाचे असे आहेत. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, विविध शैक्षणिक GR जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सुरुवातीचं पहिलं पत्र आहे शिक्षण संचालनालयाचं दिनांक 24/3/2025. हे पत्र शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक, शिक्षण निरीक्षक आणि वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक माध्यमिक आणि प्राथमिक यांना पाठविण्यात आलेलं आहे. विषय आहे शालार्थ प्रणालीमधील शिक्षक कर्मचाऱ्यांच्या वैयक्तिक माहितीमधील नोंदीमध्ये बदल करणे, नव्याने नोंद अपडेट करण्यासंदर्भात आणि संदर्भ आहे माननीय संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण संस्था, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचं दिनांक 15/3/2025 पत्र. आता या पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये कळविण्यात येते की शिक्षकांच्या वरिष्ठ निवड श्रेणी प्रशिक्षणाकरिता शिक्षकांची माहिती शालार्थ प्रणालीवरून घेण्यात येणार आहे. तथापि शालार्थ प्रणालीवरील शिक्षकांच्या वैयक्तिक नोंदी जसे की मोबाईल नंबर, ईमेल ID, शाळेचे नाव, पत्ता इत्यादी माहिती अपूर्ण अथवा नोंदविलेल्या नाहीत. करिता आपणास सूचित करण्यात येते की आपल्या जिल्ह्यातील सर्व शिक्षकांच्या शालार्थ प्रणालीवरील वैयक्तिक नोंदी दिनांक 31/3/2025 रोजीपर्यंत अद्ययावत अर्थात अपडेट करण्याबाबत मुख्याध्यापक यांना कळविण्यात यावे. तसेच सदरील नोंदी शाळा स्तरावरून अद्ययावत झाल्यानंतर सदरील नोंदी संबंधित अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक यांनी शालार्थ प्रणालीवर मान्य कराव्यात.
करिता सदरील कामकाज प्राधान्याने पूर्ण करण्यात यावे असं माननीय शिक्षण उपसंचालक अंदाज व नियोजन शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. आता आपण जाणून घेऊया महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेचं नेमकं पत्र काय आहे ते. हे पत्र माननीय संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय यांना पाठविण्यात आलं होतं. या पत्राचा आशय आपण जाणून घेऊया. उपरोक्त संदर्भांकित विषयात नमूद केल्यानुसार आपल्या कार्यालयाकडून दिनांक 11/3/2025 रोजी शालार्थ API प्राप्त झालेला आहे. या डेटाची तपासणी केली असता शिक्षकांची माहिती उदाहरणार्थ मराठीतून नाव, ईमेल ID अपूर्ण असल्याचे निदर्शनास आले आहे. तसेच काही शिक्षकांचे मोबाईल नंबर, शाळा यात बदल झालेला असल्याची शक्यता आहे. त्यामुळे ही माहिती शालार्थमध्ये अपडेट होणे गरजेचे आहे. वरिष्ठ श्रेणी व निवड श्रेणी प्रशिक्षण लवकरच सुरू होणार आहे. त्यासाठी प्रशिक्षणार्थ्याची ऑनलाईन नोंदणी होणार आहे. ज्या शिक्षकांना शालार्थ ID प्राप्त आहे अशा शिक्षकांची शालार्थमधील माहिती वरिष्ठ व निवड श्रेणी पोर्टलवर दिसणार आहे. त्यामुळे शिक्षकांच्या माहितीत काही दुरुस्ती असल्यास ती अपडेट करण्याबाबत सर्व संबंधितांना आपल्या स्तरावरून कळविण्यात यावं असं माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. शिक्षकांसाठी अत्यंत महत्त्वाची असणारी ही दोन पत्रे आहे. ही दोन्ही पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.